बरं का भांड बहिण, आता मिक्सरचं भांड बंद हे झालंय, त्याच्यामुळे मी दुकानात गेले. एक माणूस आलाय, काय म्हणतोय माहिती का, टाकी दाखवा. नऊशे रुपयाची टाकी दाखवली. काय म्हणतोय माहिती का त्या माणसाला, मोठी दाखवा पण वजनाने कमी भरली पाहिजे. म्हणजे लग्नामध्ये द्यायसाठी पण हे हरामखोर लोक किती बारकाई पाहतात. वरून काय म्हणतोय माहिती आहे का, अं, काय म्हणत आजी,
जाड नका देऊ म्हणे, पतली द्या पण थोडी मोठी द्या,
हा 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 आणि नऊशे रुपयाची टाकी देणे आठशे रुपयामध्ये घेतली. घिस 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 बया एवढी घिस घिस काढली, तुम्हाला काय सांगू भावंड बहिणो. द्या ना द्या ना, जाऊ दे ना आता. मी म्हणलं कसले हरामखोर लोक तर काय म्हणतोय बिझनेस आहे.
वजनाने कमी द्या.
हा म्हणजे याचा अर्थ एक विचार करा, जे स्वतःला लय श्रीमंत लोक समजतात का ते सगळे खोटेत, गरीब लोक बरेच. मला चाळीस रुपये सांगितले त्या माणसाने मिक्सर नीट करायचे, तर मी चाळीस रुपये दिले, दहा रुपये कमी नाही केले. आज समजलं मी याच्यामुळं माग आहे. हा आणि बाया कायच मखडायला लागली, ही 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 ही. थोबाडन तेन आणि दहा रुपये, दहा रुपयासाठी तिनं घिसघिस केली.